नमस्कार, मी सोमनाथ गोरक्षनाथ गाडी, राहणार ताहाराबाद, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मी बगले सरांचा व्हिडिओ मोबाईलवरती बघितला होता यूट्यूबवर. तो व्हिडिओ बघून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. मे महिन्यामध्ये माझ्या बोरचं पाणी कमी झालेलं होतं, तर मग मी त्यांना फोनवरती कॉन्टॅक्ट करून त्यांचे माणसं येऊन गेले. मग माझ्या बोरमध्ये त्यांचं केमिकल टाकून गेले. त्यांचं केमिकल टाकल्याच्यानंतर एक 3 दिवसांनी मी बोर चालू केला. बोर चालू केला तर मला एक 30% पाणी वाढलं माझ्या बोरचं. म्हणजे रोजचं एक 15,000 लिटर पाणी काढीत होता बोर, तर तो एक 20-22 हजार लिटर पाणी काढायला लागला. म्हणजे 5-6 हजार लिटर रोजचं पाणी वाढलं त्यांच्या केमिकलने माझं. मी ते पाणी बोरचं शेतीसाठी वापरतो. माझं तिथं 5 एकर क्षेत्र आहे. संत्र्याचा बाग लावेल मी 600 झाडं तिथं, त्याच्यासाठी त्या बोरचं पाणी वापरतो आहे. आणि त्यांच्या केमिकलने माझ्या बोरला नक्कीच फायदा झाला. चांगलं आहे त्यांचं केमिकल.